ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट व कैलास सत्यार्थी चिल्ड्रन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने बालविवाह मुक्त भारत अभियान उपक्रमांतर्गत टेंबा या गावामध्ये किशोरवयीन मुलींची सभा घेण्यात आली. ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट व कैलास सत्यार्थी चिल्ड्रन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानानं गेल्या दोन वर्षांपासून ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट वर्धा जिल्ह्यामध्ये बालकांच्या आरक्षणाबाबत काम करीत आहेत. बालविवाह, बालकांचे लैंगिक शोषणापासून संरक्षण, बालमजुरी, बाल तस्करी या चार विषयांवर काम करत आहेत. या विषयावर किशोरवयीन मुलींची सभा घेण्यात आली. या सभेकरिता प्रमुख उपस्थितीत म्हणून जिल्हा समन्वयक पियुष आगलावे, ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्टची counsellor Akanksha Ugmuge, city coordinator Nikhil Patil, anganwadi सेविका सविता कांबळी, अंगणवाडी सेविका वनिता लोहकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुलींच्या सभेचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता social worker Suraj Bhagat, social worker Sachin Nakhle, social worker Satish Kale, Yogesh Kamble, Aarti Karanjekar यांनी परिश्रम घेतले. India news TV twenty four करिता सतीश काळे, वर्धा.